रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मराठी चित्रपटातील माझे आवडते नट म्हणजे ravindra mahajani. त्यांच्या अनुषंगाने त्यांच्या पत्नी madhavi mahajani यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी ravindra mahajani यांच्या काही आठवणी शेअर केल्या आहेत. मला असं वाटलं की त्या आठवणी तुमच्यासोबत शेअर केल्या पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. madhavi mahajani यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे चौथा अंक. शालेय जीवनामध्ये असतानाच त्या त्यांच्या प्रेमामध्ये पडल्या होत्या. ravindra mahajani यांना लग्नाच्या अगोदरच जुगार खेळण्याचा आणि व्यसनाचा नाद लागलेला होता. त्याचं कारणही तेवढंच मोठं होतं, कारण madhavi mahajani त्यांच्या प्रेमात पडण्याच्या अगोदर ravindra mahajani एका मुलीच्या प्रेमामध्ये होते. पहा, म्हणजे शालेय जीवनामध्येच प्रेम. ravindra mahajani यांच्या आई सुशीलाबाई आणि त्यांचे वडील हरा महाजनी हे दोन्ही सुद्धा स्वातंत्र्य चळवळीमध्ये सक्रिय होते. वेळ प्रसंगी या दोघांनी तुरुंगवास भोगला. ravindra mahajani यांना शिकून डॉक्टर व्हायचं होतं, अभ्यासात सुद्धा ते हुशार होते, पण प्रेमभंग झाला आणि ravindra mahajani यांचं नशीब पलटून गेलं. ravindra mahajani काहीच काम करत नसल्याने ज्या मुलीवर त्यांचं प्रेम होतं त्या मुलीच्या वडिलांनी तिचं लग्न दुसरीकडे लावून दिलं. त्यामुळे ravindra mahajani निराशेमध्ये गेले, डिप्रेशनमध्ये गेले आणि अशामध्ये त्यांना गालगुंड झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. अनेक दिवस उपचार सुरू होते, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागेना, डिप्रेशनमध्ये गेले आणि त्यामुळे त्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न भंगलं. आणि अशा डिप्रेशनमध्ये ते व्यसनाच्या अजून आहारी गेले आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्या पत्नी माधवी यांनी त्यांच्यावर प्रेम केलं. ते दारू पितात, व्यसन करतात हे सगळं माहीत असताना सुद्धा माधवी त्यांच्या प्रेमात पडल्या. ravindra mahajani काही काम करत नाही, जुगारी आहेत, व्यसनी आहेत, त्यामुळे माधवींच्या घरच्यांचा विरोध होता. तरी सुद्धा त्यांनी ravindra mahajani यांच्यासोबत लग्न केलं आणि 10 ऑक्टोबर 1970ला त्या दोघांचा प्रेम विवाह झाला, लव्ह मॅरेज. याच पुस्तकामध्ये gashmir mahajani यांनी सुद्धा त्यांचा आठवणीचा एक किस्सा सांगितलेला आहे, ज्यामध्ये ravindra mahajani हे त्यांच्या पत्नीच्या अंगावर टेनिस रॅकेट घेऊन तिला मारायला धावले होते. मित्रांनो, या पुस्तकामध्ये त्यांनी माधवी त्यांच्या आयुष्यातील अनेक गोष्टींच्या चांगल्या वाईट अनुभवांचा उल्लेख केलेला आहे. रवींद्र महाजनींच्या पत्नी माधवी यांनी या पुस्तकामध्ये त्यांची पूर्ण प्रेम कहाणी सांगितलेली आहे. यावर मिळालेली माहिती अशी की माधवी यांच्या बहिणीचा या लग्नाला खूप विरोध होता. कारण विरोध असण्याचं कारण तर परत माहीत आहे की व्यसन, जुगार यामुळे ravindra mahajani हे प्रचंड कर्जामध्ये बुडालेले होते आणि माधवी रवींद्र त्यांचं पूर्ण घर सांभाळत असत. त्यांनी या पुस्तकामध्ये लिहिलेलं एक वाक्य नक्की ऐका. त्या लिहितात, एकदा मी कॉलेजमधून येत असताना रवी अचानक पुढ्यात आला.
उदास सैरभैर चेहरा करत म्हणाला, काल मी जुगारात माझ्याकडचे सगळे पैसे हरलो आणि ते मला वडिलांनी कॉम्प्युटर क्लासची फी भरण्यासाठी दिले होते. आता जर मी अशा अवस्थेत घरी गेलो तर दादा मला घरातही घेणार नाहीत, हकलून देतील. काय करावं मला काही समजत नाही. त्याचा निरागस चेहरा पाहून मला एकदम भरून आलं. मागचा पुढचा काही विचार न करता मी माझ्या हातातल्या 6 सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि त्याच्या हातात ठेवल्या. त्यानं बिंदास त्या बांगड्या घेतल्या आणि निघून गेला. घरी गेल्यावर आईने विचारलं, अगं हे काय, सोन्याच्या बांगड्या काय झाल्या तुझ्या? आईचं बोलणं ऐकून मी गांगारले, सुचेल ती थाप ठोकली. म्हटलं, अगं लोकलमध्ये चढत असताना कुणीतरी माझ्या हातातून आरबडून घेतल्या. गर्दी इतकी होती की काहीच करता आलं नाही मला. आईला पुष्कळ हळहळ वाटली, पण बिचारी गप्प बसली. आईशी कधीही खोटं न बोलणारी मी पहिल्यांदा व शेवटचं रवीच्या निरागस चेहऱ्याकडे बघून खोटं बोलले. तिच्या कष्टाच्या पैशांनी तिने मला माझी हौस म्हणून या बांगड्या करून दिल्या होत्या. आजही त्या आठवणीने मी दुःखी होते. हा किस्सा पुढे सांगत त्यांनी लिहिलं आहे की दुसऱ्या दिवशी मला रवीचा एक मित्र भेटला आणि त्याने मला विचारलं, तू काल त्याला पैसे the less का? मी चपापून का असं म्हटलं. काल तो रात्रभर जुगाराच्या अड्ड्यावर होता आणि सगळा जुगार तो हरला असं त्याने मला सांगितलं. अर्थात त्यानंतर रवीनं स्वतः भेटून मला पुन्हा तितकाच निरागस चेहरा करून सांगितलं, आधीचे पैसे मिळवण्यासाठी मी तू दिलेल्या बांगड्या मोडून त्या पैशाने काल रात्रभर जुगार खेळलो, पण सगळेच पैसे हरलो. आता या कर्माला काय म्हणावं? हे एक दुष्ट चक्र झालं होतं. तो कायमचा हरायचा आणि हरलेले पैसे परत मिळवण्यासाठी पुन्हा जुगार खेळायचा. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही कहाणी आहे. याविषयीचं भाष्य लवकरच मी नक्की करील. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.